तर चला, आम्ही चाललो आहोत आमच्या बबडीचं फोटोशूट करायला. तर ते कसं होतंय, काय होतंय, सगळं मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो चलो. तर माझ्या बबडीला मला साडी घालायची होती. सो साडी वगैरे मी काढून ठेवली, बट तिने घातलीच नाही.
पुढे नाही बसायचं, माग बसायचं मामा सोबत.
सो ड्रेस घातला तिला, मीन्स फ्रॉक घातला तिला. अँड आम्ही निघलेलो आहोत आता फोटोशूटला, मस्त तयार होऊन दोघी पण. जर माझं झालं तर माझं पण करेल मी तिथे, तिचं तर करायचंच आहे. सो चलो, आम्ही निघलेलो आहोत स्टुडिओमध्ये जायला. तर इथे जाताना दिसलं की आज आमच्या इथे ना एकनाथ शिंदे साहेब येणार होते. सो इथे ऑल सगळीकडे, तर इथे सगळीकडे बॅनर वगैरे लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप गर्दी होती एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर. सो चला, आता आम्ही स्टुडिओमध्ये पोहोचणारच आहोत. तर इथे आम्ही स्टुडिओमध्ये पोहोचलो आहोत, बघू शकता तुम्ही. इथे या टाईपमध्ये स्टुडिओ आहे. डेकोरेशन ऑलरेडी त्यांनी करून ठेवलेलं आहे, कारण आता सगळेच गणपती बाप्पासोबत फोटोशूट करणार. सो ऑलरेडीच त्यांनी सगळं सेटअप केलेलं होतं. तर तिथे आमच्या बबडीचे आम्ही फोटोज काढायला आलेलो आहोत. तर बघा आता गमती जमती काय झाली.
इकडून बस का स्नेहल तू? नीट नीट नीट.
हा, इकडून मी बसते बघ, मी बस.
हा, इथून बा मामा बसली. हा, आवाज फोटो काढ का स्नेहल तिचा फोटो काढ.
इकडं बघ, इकडे.
तर इथे ते जे फोटोग्राफर होते त्यांना ते घाबरत होते आणि ती तिथे फोटो काढायला नको म्हणत होती. सो तिने तिच्या पप्पालाच फोटो काढायला तिथे बसवलं. ते फोटोग्राफर म्हणले तुम्हीच कॅमेरा घ्या, मी तुम्हाला सगळं सेटअप करून देतो. त्यांनी सेटअप सगळं करून दिलं आणि तिच्या पप्पांनीच तिचे फोटो काढले, कारण ती ऐकतच नव्हती, त्या फोटोग्राफरला खूप घाबरत होती. सो त्यांना म्हणलं तुम्ही तिकडेच बसा. मग तिच्या पप्पांनीच तिचे ऑल फोटोज काढले. तर बघा पुढे.
बाज बाज किती बोलते आज.
तर इथे मला चान्स भेटला, सो मी पण दोन तीन फोटो काढले. तर इथे आमचे फोटोज आता दोघींचे झालेले आहेत अँड एक असाच चौघांचा पण फोटो आम्ही इथे काढलेला आहे. तर इथून आता आम्ही निघलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर ह्या माझ्या ढम्मूची तिच्या पप्पांसोबत मस्ती चालू होती. तर बघा तिची मस्ती. झोपली ती, झोपली. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
मम्मी, ते सँडविचचं मशीन आहे का रे वरच्यावर?
येतं का नाही पप्पा तुझे? झोपली, झोप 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 झोप. येतं ती, झोप लवकर, झोप लवकर. डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक, झाक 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 झाक, डोळे झाक. आले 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 आले. झोप झोप
कुठे आहे ग?
झोप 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 झोप. आले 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 आले.
झोपली का ग?
झोपली. थांब थांब, नाही आले. झोप ना, झोप ना, दोन मिनिटं बुवा करायचं.
झोपली का ग?
हा झोपली ती, झोपली. बुवा करायचं.
डोळे झाकले का ग?
बा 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 बुवा बुवा करायला.
अरे अरे
वा येड.
तिला सगळा पसारा काढून देत असते, मग ती खेळत बसती अँड मग माझ्या रील्स चालू होतात, शॉर्ट चालू होतात, व्हिडिओ करणं चालू होतं. एवढा पसारा तिला मला काढून द्यावा लागतो, मग ती खेळत बसती अशी अँड मग मी रील. तर आत्ता बबडीला माझ्या खूपच उलट्या झालेल्या आहेत आणि काही खाल्लेलं पण नाही, उलटी केली बट तरी पण थोडीशी फ्रेश आहे ती. आता बघू अजून पुढे उलट्या करते का काय होतंय.
म्हणलं ना मी तुला काय सांगितलं?
तर आता सध्या तरी ती खेळत आहे.
मी ए फॉर ॲपल काल म्हणलं ना. हा डम्मू, ए फॉर ॲपल काल म्हणलं ना मी तुला. ए काढ ए. अरे
आ, लय अभ्यास केला माझ्या बबड्यानी. तर माझी बबडू खूपच आजारी आहे, खूपच ताप आलेला आहे, खूपच उलट्या करतीये, खाल्लेलं पण पचत नाही आहे, सारखी उलटी चालू आहे तिला.
माझं बबडू ग आजारी आहे ग आज. माझं पिल्लू ताप आलाय माझ्या पिल्लूला. हम्म?
आता बघू हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जाणार आहे. तर इथे तयार केलेलं आहे तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी. तर आता आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो, बघू काय होते. तुम्हाला मी सांगतच राहील काय होतंय काय नाही. तर लॉग बघत राहा, बबडी कधी नीट होती काय तुम्हाला ऑल मी लॉगमध्ये सांगत जाईन. ठीक आहे, चलो चला बाय बाय, भेटू परत.